हो आ आ हा आ आ आ माय बापा हो, दोन्ही शाळाचे प्रारंभिक गीत आटपलेले आहेत. दोन्ही शाळाचे प्रारंभिक गीत आटले म्हणजे संपले. आणि आता खऱ्या दुय्यमीला कार्यक्रमाला सुरुवात.
सुरुवात.
दुय्यमीच्या रीतिरिवाजाप्रमाणे सन्मान्य शाहीर राजहंसजी देवगडे साहेबांना मी एक छोटासा प्रश्न विचारला.
हो.
साहेबाला सांगितलं, साहेब बुद्धीचा नवरा कोण? बुद्धीचा पती कोण, नवरा कोण? एका वाक्यात उत्तर द्यायचं आहे. श्यामा होय का गोम्या होय का तिम्या होय, बस मला कारण नाही विचारायचं आहे ना, काही अमुक तमुक संदर्भ नाही, स्पष्टीकरण नाही ना, काही नाही.
हो.
पण सन्मान्य शायराने उत्तर दिलेलं आहे.
काय?
साहेबाचं म्हणणं पडलं, बुद्धीचा नवरा हा ज्ञान.
बापा बापा.
शाहीर साहेब ते म्हणतात ना, म्हणतात की जर भात शिजला का म्हणून पाहायचा आहे तर फक्त एक शीत पाहिजे माणूस, एक शीत.
होय होय.
एक शीत पाहते आणि तेव्हाच तो विचार करते का भात पकला की कच्चा आहे.
हो.
म्हणून मी विचारला होता शाहीर साहेब, बुद्धीचा नवरा कोण? तुम्ही ज्ञान सांगता, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. <laughs> शाहीर साहेब नाही नाही जमलं लक्षात ठेवा. आणि तुम्ही वस्ताद आहात, तुम्ही वस्ताद आहात आणि तुमच्याकडून जर अशी जर अपेक्षा असेल तर या बुद्धीनं जन्म कोणाला द्यावा विचार पडला.
<laughs>
या बुद्धीनं जन्म कोणाला द्याव मला हा विचार पडला. तुम्ही समजू शकता मी का बोलून राहिलो, रिकाम्याचा का भरा
बरा.
समजलं का? तुम्ही जर ज्ञानाला जर नवरा बनवत असाल तर विचाराची गोष्ट आहे. कारण शाहीर साहेब म्हणायचे काय आहे, कोणालाच कमजोर समजू नका, बरोबरीची जोड आहे. शाहीर साहेब तुम्हाला मी कमजोर समजत नाही.
नाही.
ह शीत पाहता होता म्हणजे तुम्ही आता कच्ची असं नाही. माय बाप हो, होऊ शकते यांच्या पुस्तकात वेगळं लिहिलं असेल नाही का, पण माझ्या बुद्धीला पटलं नाही, नाही पटलं. म्हणून म्हणायचे आहे, अरे कोणालाच कमजोर समजू नका, बरोबरीची जोड आहे. कोणालाच कमजोर समजू नका, बरोबरीची जोड आहे. अरे आज इथे दोन्ही शाहीर बांधवांनो तोडीला तोड आहे. कोणालाच कमजोर समजू नका, बरोबरीची जोड आहे. दोन्ही शाहीर या ठिकाणी तोडीला तोड आहे. अरे आज या ठिकाणी मंडळ कलगी आणि सुभानचा मेळ आहे. आज या ठिकाणी दोन्ही मंडळ कलगी आणि सुभानचा मेळ आहे. तुम्हालाही भरपूर मजा येईल बांधवांनो, फक्त थोडा वेळ आहे.
हा
khadigammat काही साधारण माणसाबरोबर नाही आहे.
नाही,
वस्ताद वस्ताद म्हणताना घटका लागते.
बरोबर आहे,
वस्ताद म्हणजे बाप आणि पोट्ट अशी गोष्ट आहे.
खरी गोष्ट आहे.
तुम्हाला बोललो मी पलकनाकडे, कारण पैसे पैसे पैदा करायची मशीन.
<laughs>
विचार करा, आम्ही नोट आणि हे मशीन, असा भावार्थ आहे तो नाही का?
हम्म असं. हम्म
ज्ञानाचा सागर आहे. कारण हे मैफिल जमली मंडप ठसला, कशासाठी कशासाठी?
कशासाठी? कशासाठी?
आज मशीन कशी पैसा छापते तर पाहायचं आहे.
हा
आणि आता आपल्याला या मशीनचा पुरा प्रॅक्टिकल घ्यायचं आहे.
असं.
म्हणून म्हणायचे आहे, हे मैफिल जमली मंडप ठसला, मैफिल जमली मंडप सजला, हे मैफिल जमली मंडप ठसला, मैफिल जमली मंडप सजला आणि दुय्यमीला सुरुवात झाली आणि दोन्ही शायराचं नाव ऐकून हे लोक दुरून दुरून आली. ज्ञाना ध्यानाची करू शाहिरी, ज्ञाना ध्यानाची करू शाहिरी, गाऊ नव्या नव्या चाली. ज्ञाना ध्यानाची करू शाहिरी, गाऊ नव्या नव्या चाली. तुम्हालाही भरपूर मजा येईल बांधवांनो बघण्यास, खूप कृपा करून बसा हो खाली. आनंद घ्या, गंमत भरपूर टायमापर्यंत चालणार आहे.
हम्म होय होय.
आता सुरुवात आहे, अभी तो ट्रेलर हुआ है, पिक्चर अभी बाकी है.
सुरुवात बाकी है.
सन्मान्य शायराने मला सुद्धा सुंदर प्रश्न विचारला, अ?
कोणता?
असा कोणता गणेश भक्त, असा कोणता गणेश भगवंत त्यानं समाधी घेतली, त्याने जिती समाधी घेतली, हो त्यानं जिती समाधी घेतली, तर त्याचं कारण काय आणि तो व्यक्ती कोणत्याची समाधी कुठं आहे?
हा माई असं
तर साहेब ते समाधी काही दूर नाही, समाधी एवढ्या जवळपासच आहे. हा, तुम्ही ज्या तालुक्यात आले का नाही त्या तालुक्यात समाधी आहे त्याची. ते गाव आहे उदासा, ते गाव उदासा. आणि विवेकानंद देसाई, विवेकानंद देसाई. कारण काय, कारण काय, कारण काय? तर भक्ती केली त्यानं, भक्ती केली, पण त्याला असं वाटलं मी भक्ती केली, खूप भक्ती केली, पण मला भक्ती करून अजूनपर्यंत यश भेटला नाही.
नाही.
त्याला वाटलं का देव जेणेकरून माझ्या नजरेतच माझ्या संग राहायला पाहिजे आणि मी म्हणलं तसा नाचला पाहिजे.
असं
म्हणजे कोणाकोणाला गर्वाचा विचार नाही. त्याला वाटलं का कोणी म्हणतात नकाच्या चिमलीवाला जटा जमीन गेला देव भेटला नाही, भेटला नाही, पण देवाले मला हात आहे का सोंड आहे का किती पाय आहे किती हात आहे ते पाहायचं होतं. त्याला वाटलं मी कुठंतरी कमी आहो, मी कुठंतरी कमी आहो, कुठंतरी कमी आहो. म्हणून ह पहिलचे लोक साधू संत जिती समाधी घेत होते, घेत होते, घेत होते. म्हणून याला वाटलं का आपण एवढी तर भक्ती केली, एवढी तर भक्ती केली, तर त्यांची त्याला वाटलं का कुठंतरी आपण अधुरं राहायचं नाही, आपल्याला जे आहे ते पुरं पाहायचं आहे, हो तर आपण जिती समाधी घ्यायची, जिती समाधी घ्यायची. म्हणून त्याला तो विचार केला विवेकानंद देसाईनं, म्हणे आपण जिती समाधी घ्यायची. आणि तोच कारण आहे, तोच कारण आहे. साधू संतांचे विचार पाहिले, चांगल्या चांगल्या साधू संताने भक्ती केले, संत झाले, पण तेवढं करून सुद्धा त्याने समाध्या घेतल्या. तर मी करून मी नाही एवढी भक्ती केली आणि मला पुन्हा अजून अजून कुठेतरी कमी पडायचं नाही, म्हणून त्याने जिती समाधी घेतली. त्याचं नाव आहे विवेकानंद देसाई.
होय
आलं ते समाधी कुठे घेतली? उदासा. हे सावनेर पाचशे उदासा. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऐका आता मला काय म्हणायचं आहे. आदासा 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 होय, उदासा म्हटलं आदासा. तर शाहीर साहेब म्हणायचे आहे म्हणायचे आहे की आज तुझे मेरे साथ लढना होगा. पहिला राऊंड माझा आहे, पहिला राऊंड माझा आहे.
हो बरोबर
तुम्ही जरूर वस्ताद आहात असं नाही म्हणत, असं नाही म्हणत तर तुम्ही वस्ताद आहात तर तुम्ही मी म्हणत तसं नाचा, नाही नाही, तुम्ही तुमच्या पराने चला.
ना बाबा,
पण आज दुय्यम आहे, दुय्यमीसारखी झाली पाहिजे नाही का?
झाले पाहिजे,
प्रतिस्पर्धी शाहीर तुम्ही, हा सहकारी शाहीर आहात, तर जसं पहिल्या फेराच्या शायराने जे केलं त्या त्याला समोर नेण्यासाठी तुम्हाला जे सहकार्य करायचे ते तुम्हाला सहकार्य करावेच लागेल नाही का?
लागेल. हम्म
का म्हणून म्हणायचे आहे की आज तुझे मेरे साथ चलना होगा, आज तुझे मेरे साथ चलना होगा और ज्ञान के साचे में तुझे ढलना होगा.
सांगा. हॅलो,
आज तुझे मेरे साथ चलना होगा, ज्ञान के साचे में अरे ढलना होगा. केवल मुजोरी से काम नहीं होगा.
नाही नाही,
काही काही शायराबरोबर गमती होऊन राहिल्या नुसते मुजोरी करतात.
बरोबर आहे.
केवल अरे मुजोरी से काम नहीं होगा, अरे गिर भी गया नीचे तो तुझे संभलना होगा, तुझे संभलना होगा.
संभालना होगा,
क्योंकि आप बहुत बड़े शायर हो, शायरी का रंग दिखाना पड़ेगा.
दिखाओ,
आप बहुत बड़े शायर हो, शायरी का रंग दिखाना पड़ेगा और अपने शा, शायरी का मेवा ये लोगों को चखाना पड़ेगा.
आओ जी चखा
आज तुझे मेरे रंग से रंग अरे मिलाना पड़ेगा, आज तुझे मेरे रंग से रंग मिलाना पड़ेगा और आज तुझे मुझे ज्ञान का पानी पिलाना पड़ेगा.
पिलाओ.
नहीं तो कोई कहता है उसका पानी पिलाऊंगा, उसका पानी पिलाऊंगा, तो पाणी पाजा जरूर पाजा, पण पाणी मध्ये कोणाचा कोणता पाहिजे?
नाही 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 नाही, ज्ञानाचा
ज्ञानाचा पाणी पाहिजे, अनुभवाचं पाणी पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणून शाहीर साहेब मला काय म्हणायचं आहे, मला काय म्हणायचं आहे, माझ्या शायरी गीतातून ऐका, तर्जेचे बोल ऐका माय बापा.
सांगा सांगा. Hello hello hello.
हो हो आ हो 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 मैं गाऊ तू नाचे, मैं नाचू तू गाए. मैं गाऊ तू नाचे, मैं नाचू तू गाए. छेड़ मिलन के गीत रे मिटवा, छेड़ मिलन के गीत, छेड़ मिलन के गीत रे मिटवा, छेड़ मिलन के गीत. ओ छेड़ मिलन के प्यार भरे गीतों का मौसम, प्यार भरे गीतों का मौसम, लेकर आए प्रीत रे मिटवा, छेड़ मिलन के गीत, छेड़ मिलन के गीत रे मिटवा, छेड़ मिलन के गीत. शाहीर साहब, कहना है, कहना है, सर्व बंधू भगिनींना माझा शतश प्रणाम, धन्यवाद आहे. सर्व बंधू भगिनींना माझा शतश प्रणाम, धन्यवाद आहे. तुम्ही येथे चालून आले, तुम्हाला काय पाहिजे ते मलाही याद आहे.
याद आहे.
सर्व बंधू भगिनींना माझ्या सदस्य प्रणाम धन्यवाद आहे. तुम्ही येथे चालून आले, तुम्हाला काय पाहिजे ते मलाही याद आहे.
होय होय.
माझी तुमच्याशी फक्त एक फरियाद आहे, माझी तुमच्याशी एक फरियाद आहे, फक्त दिवसभर कार्यक्रम बघून घ्या,
कशी? हा हा.
फक्त दिवसभर कार्यक्रम बघून घ्या. बघा आजच्या शायरीच्या दोन्ही शायराच्या शायरीत किती स्वाद आहे.
वाद आहे.
झाल्या इथं गमती असं नाही म्हणत, पण ना भाऊ आजची गंमत आगळी वेगळीच आहे, आगळी वेगळीच आहे, हो आगळी वेगळीच होणार आहे आणि तुम्हाला मजा तर येणारच आहे, पण ज्ञान सुद्धा तुम्हाला या गमतीच्या माध्यमातून भेटणार आहे. कारण आपल्या समोर काही साधारण व्यक्ती नाही आहे, साधारण व्यक्ती नाही.
नाही.
आमची शायरी फक्त बुधवार बुधवार आठ दिवसाला काम आहे, समजलं का?
बरोबर आहे. हम्म.
पण आज ज्यांच्याबरोबर मुकाबला आहे ते हस्ती काही साधारण नाही माय बापा हो, साधारण नाही आहे. कारण ये राजहंस जी का क्या देखना है जी,
कसा
ये राजहंस जी का क्या देखना है, अरे इनका अनोखा खेल है.
खेळ आहे.
असं असं करतेच साहेब. जशी अंगात आली शायरी का त्याची स्टाईल पाहिजे मग,
हा.
त्याची स्टाईल पाहिजे. ते गाणं तर राहिलं वेगळं, पण त्याच्या स्टाईलवर तुम्ही दिवाने व्हाल. असं आहे माझे आमचे मोठे बंधू राजहंस दादा. म्हणून म्हणायचं आहे, अरे ये राजहंस जी का क्या देखना है, अरे इनका अनोखा खेल है.
खेळ है.
राजहंस जी का क्या देखना है, अरे इनका अनोखा खेल है. और गाना गाने में इनके सामने मेरे जैसे फेल है,
खेळ
फेल. क्योंकि राजहंस जी के पास ज्ञान का पेलम पेल है. ये राजहंस जी के पास अरे ज्ञान का पेलम पेल है. अगर उन्होंने हमारे उन्होंने हम पर कुछ ठान भी लिया, उन्होंने कुछ मन में ठान लिया, तो हमारा एक ही राउंड का खेल है.
खेळ है.
त्यानं जर मनात ठाणलं का नाही एका फेरात घराकडे पाठवते मला.
जावा धबधब्याला बोलून.
म्हणून काही साधारण हस्ती नाही, तुम्ही पाहत सही जी, पाहत सही. पण शाहीर साहेब तुम्ही मला एका फेऱ्यात पाठवा नाही तर अर्ध्या फेऱ्यात पाठवा, पण तुम्हाला आज इथं दावा लागल.
काय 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 सांगा.
का दावा लागल, का दावा लागल? ऐका माझ्या शायरी गीतातून काय म्हणायचं आहे. हो हे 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 तू शाहीर जग जाहीर राजन सजी, तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर तू शाहीर,
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर तू शाहीर,
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर तू शाहीर,
तू शाहीर जग जाहीर, जग जाहीर तू शाहीर.
दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ, दाखव ज्ञानाचा खेळ शाहिरा, दाखव ज्ञानाचा खेळ. तुझ्या माझ्या फसविला जोडा. शाहीर साहेब.